आज अचानक कॉलनी फ्रेंड्सने ठरवलं की कुठेतरी फिरायला जाऊया. मग आमच्या गावाजवळच S S farm Chaugaon येथे एक छानसे फार्म आहे, तेथे आम्ही जायचे ठरवले. सगळे गेल्यानंतर आम्ही तेथे तिकीट्स काढले. तिथलं वातावरण अगदी छान होतं. उन्हाळ्याचे दिवस होते आणि तिथे हिरवळ होती आणि गारवा होता, त्यामुळे एकदमच छान वाटत होते. तिकीट्स काढल्यानंतर आम्ही एंट्री केली आणि सगळेजण जो फोटो काढायला भिडले. प्रत्येकाला असं वाटत होतं की कुठे फोटो काढू आणि कुठे नाही. तेथे एक हर्ट शेपची फ्रेम होती, तेथे सगळ्यांनी फोटोज काढले. त्यानंतर आम्ही आलो रेल्वे ट्रॅककडे. तिकीट एकशे चाळीस रुपये होतं आणि त्यामध्ये तीन राईड्स होत्या. पहिली राईड होती ही रेल्वे. रेल्वेवर आम्ही बसून सगळीकडे आम्हाला त्यांनी फिरवले. खूप छान वाटत होते. रेल्वेत बसूनही आम्ही सगळ्यांनी फोटोज काढले. आजूबाजूला खूप सुंदर फुला फुलझाडे त्यांनी लावलेली होती. माझ्या बाळांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं. त्यांना हे निसर्गरम्य वातावरण खूपच आवडत होते आणि गारवा होता, त्यामुळे आम्हालाही खूप बरे वाटत होते, कारण दिवसभर उन्हात नुसतं कसं तरी होत असतं. परंतु आम्ही जेव्हा सायंकाळी तेथे गेलो आणि सुंदर गारवा होता तेव्हा एकदम छान वाटत होते. मग आम्ही फोटोज काढले. तेथे आम्हाला राईड्सही दिसल्या, परंतु सध्या त्यांचं काम चालू होतं, त्यामुळे त्या राईड्स बंद होत्या. तेथे काही फळझाडेही होती, चिक्कू, पेरू, आंबा वगैरे. तेथे एक छोटासा घोडाही होता, त्यावर बसूनही आम्हाला त्यांनी एक राईड फिरवली. आम्ही माझा कान्हा तर त्या रेल्वेच्या फ्रंट सीटला बसला होता आणि उतरतच नव्हता. त्याला ट्रेनिंग म्हटलं की खूपच आवडतो. प्रत्येकजण फोटो काढण्यामध्ये गुंतला होता. माझा कान्हा आणि त्याचा मामा दोघं मिळून मस्त झुला झुलत होते. झोक्यावर बसून कान्हाला खूपच आनंद होत होता. त्यानंतर आम्ही गेलो मस्तपैकी बोटिंग करायला. बोटिंगसाठी त्यांनी एक शेततळं केलं होतं. छानपैकी पाण्यात खूप मस्त वाटत होतं. पाण्यामध्ये बरेचसे मासे देखील त्यांनी सोडलेले होते. माझ्या कान्हागाथाची ही फर्स्ट बोटिंग राईड होती. त्यांना त्यामध्ये बसून खूप आनंद वाटत होता. घरात आंघोळ करताना बाथटबमध्ये बसायला त्यांना आवडतं, परंतु पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या पाण्याच्या आवारात मी त्यांना नेलं होतं आणि त्यांना ते खूपच आवडलं होतं. मस्त टाळ्या वाजवत ते एन्जॉय करत होते. आम्ही बोटिंगचा आनंद घेतला. त्यानंतर आम्ही तेथे उभे राहून काही फोटोज देखील क्लिक केले. त्यानंतर आम्ही ठरवले की अजून पुढचा भाग बघूया आणि आम्ही तेथून खाली आलो. त्यानंतर त्यांनी फोटोज काढण्यासाठी असे छान असे त्रिकोणी रॉड्स तेथे लावलेले होते. मग आम्ही गेलो फुलबागेमध्ये. तेथे खूप सारी गुलाबाची झाडे त्यांनी लावलेली होती आणि गुलाबाला इतकी सारी फुलं आलेली होती, एवढी सारी फुलं मी एकाच वेळी पाहिली. खूप सुंदर रील्स तेथे आम्ही बनवल्या आणि फोटोज देखील काढले. फुलबागेत आम्हाला खूपच छान वाटत होते. मुलांना देखील मी एक एक फुल तोडून दिले आणि त्यांनाही फुलासोबत फोटो काढायला आवडले. त्यानंतर आम्ही गेलो झुला झुलायला. तिथे खूप सारे झुला होते आणि प्रत्येकाने झोक्याचा लहानपणाचा आनंद घेतला. मग आम्ही गेलो घोड्यावरती बसायला. मी पहिल्यांदाच घोड्यावर बसली होती. बसताना थोडी भीती वाटत होती, पण नंतर छान देखील वाटले. मग आम्ही हॉर्स रायडिंग केली.
आणि त्यानंतर बराच उशीर झालेला होता आणि आमची जाण्याची वेळ झाली होती. संध्याकाळी देखील तेथे सुंदर अशी लाईटिंग लावलेली होती, त्यामुळे तिथून निघूच वाटत नव्हते, परंतु आम्हाला जावंच लागणार.